जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त नाशिक शहरात भव्य सायकल रॅलीचे आयोजन. एकशे पन्नासहून अधिक सायकलिस्टचा उत्स्फूर्त सहभाग. प्रबोधनात्मक पथनाट्य सादर. नागरिकांमध्ये जागृतीचा संदेश. नाशिक. दरवर्षी सव्वीस जून रोजी साजरा केल्या जाणाऱ्या जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाचे औचित्य साधून नाशिक शहर पोलीस आणि नाशिक सायकलिस्ट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमासाठी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक तसेच अप्पर पोलीस महासंचालक, दहशतवाद विरोधी पथक, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी विशेष निर्देश दिले होते. नाशिक शहरात अंमली पदार्थ विरोधी जनजागृती सप्ताह राबवण्यात आला. या सप्ताहात शाळा, महाविद्यालय, गर्दीच्या ठिकाणी मार्गदर्शन सत्र, जनजागृती मोहिमा आणि संवादात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव आणि पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, अंमली पदार्थ विरोधी पथक यांच्या मार्गदर्शनाखाली हे उपक्रम प्रभावीपणे राबवण्यात आले. सव्वीस जून, जागृतीची सायकल रॅली. जागतिक दिवसाच्या दिवशी सव्वीस जून रोजी पहाटे साडेसहा वाजता पोलीस आयुक्तालय परिसरातून सायकल रॅलीस सुरुवात झाली. पावसाचे आव्हान असतानाही नाशिक शहरातील एकशे पन्नासहून अधिक सायकलिस्ट उपस्थित राहून नशामुक्ततेचा संदेश देण्यासाठी रस्त्यावर उतरले. सायकलिस्टना ड्रग ॲडिक्शन थांबवा हा संदेश असलेले टी शर्ट आणि जनजागृती बोर्ड देण्यात आले. डॉक्टर मनीषा रौंदळ यांनी सायकलिस्टसाठी वॉर्मअप सेशन घेतले. रॅलीस पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ केला, तर श्री प्रशांत बच्छाव यांनी शुभेच्छा दिल्या. ही रॅली विद्या विकास सर्कल, जेहान सर्कल, पारिजात नगर, एबीबी सर्कल, त्र्यंबक नाका, सीबीएस, अशोक स्तंभ मार्गे पोलीस मुख्यालयापर्यंत झाली. रॅली दरम्यान भारत माता की जय, ड्रग्जला नकार, से नो टू ड्रग्ज अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला. प्रबोधनात्मक पथनाट्याचे आयोजन. रॅलीच्या समारोपानंतर नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनच्या कलाकारांनी अंमली पदार्थांचे दुष्परिणाम आणि तरुणाईला लागणारे व्यसन यावर आधारित प्रबोधनात्मक पथनाट्य सादर केले. या पथनाट्यात डॉक्टर मनीषा रौंदळ, माधुरी गडाख, साधना दुसाने, मोहन देसाई, वैशाली शेलार आणि मनीषा पवार सहभागी होत्या. या कलाकारांचा गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. शपथ आणि समारोप. कार्यक्रमाच्या शेवटी पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी उपस्थितांना अंमली पदार्थांविरोधी शपथ दिली. या उपक्रमाची यशस्वी अंमलबजावणी अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे आणि त्यांच्या टीमने केली. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.